नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीचे रेकी मास्टर ह्या सिरीजमध्ये तुम्हाला आज मी सांगणार आहे पीस रेकी फॅमिलीची 26वी रेकी मास्टर विजया सोरटे, जी खूप अशी छान महान भक्त आहे शिवशक्तीची. म्हणजे तिच्यामुळे मला कळालं की ती अगदी रोज न चुकता शंकरदेवांच्या मंदिरात जाते, तिथे जल अर्पण करते, छान मनापासून पूजा करते. आणि जेव्हा ती ह्या रेकी परिवारात आली, ॲक्च्युली तिला कारण झालं ह्या रेकी परिवारात येण्यासाठी, ती खूप चांगली कथ्थक डान्सर आहे आणि शिवाय कथ्थकचे क्लासेस पण ती स्वतः घेते, म्हणजे त्याचं शिक्षण पण ती देते. तर माझा एक ग्रुप आहे बिझनेस ऑक्युपेशन, आणि त्या ग्रुपमध्ये तिची आणि माझी आधीपासून ओळख होती. तर तिने त्या ग्रुपमध्ये आल्यानंतर तिने माझ्या स्टेटसला बघितलं आणि मग ती म्हटली की ताई हे काय आहे, तर मला तुझ्याकडे यायचं होतं भेटायला. आणि मग ती ते भेटायला आली आणि मग मला म्हटली की माझी आई आहे आणि जिला पॅरालिसिसचा अटॅक आलेला आहे, तर तू तिच्यासाठी ताई काही करू शकशील का? तर मी म्हटलं हो, नक्कीच करू शकेल. तर आणि मग मी रेकी द्यायला सुरुवात केली. मग आमच्या रेकी हिलिंग ग्रुपमध्ये काही रेकीचे मास्टर आणि आम्ही मिळून विजयाच्या आईला आम्ही रेकी देत होतो आणि जवळपास आम्ही 3 ते 4 महिने आम्ही रेकी देत होतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने माझ्यासोबत होती रेकी मास्टर सुचेता बाबर आणि त्याचबरोबर ऐश्वर्या रावराणे आणि अजून बरेचसे रेकी मास्टर, जसं मास्टर राणी शिंदे, अजून एक दोघी तिघी ह्या सातत्याने माझ्यासोबत होत्या रेकी द्यायला विजयाच्या आईसाठी. तर विजयाची आई होती ती दुसऱ्या गावाला राहायची आणि त्यांना आम्ही इकडनं डिस्टन्स रेकी देत होतो. तर डिस्टन्स रेकी देत असताना त्यांच्यामध्ये बरेचसे बदल झाले आणि बरेचसे सकारात्मक बदल तिला म्हणजे तिलाही जाणवायला लागले की तिच्या आईला बरं वाटतंय आणि त्याच्यातनं त्यांच्या मुवमेंट सुरू झाल्या. मग त्या हळूहळू ज्या त्यांना अगदीच पॅरालिसिसच्या अटॅकमुळे त्या चालू शकायच्या नाही वगैरे, तर त्या चालायला पण लागल्या आणि मग भिंतीला धरून चालायला लागल्या आणि मग जेवण थोडंसं जेवायला लागल्या. मग त्यांची फिजिओथेरपी सुरू झाली. आणि मला आठवतंय वैश्विक शक्तीचे आशीर्वाद कसे काम करायला लागतात. तर जेव्हा विजया तिच्या आईमुळे ह्या रेकी फॅमिलीत आली, मग तिला मी म्हटलं की तू विजया शिकूनच का नाही घेत तुझ्या आईसाठी? जेव्हा मुलगी आपल्या आईसाठी किंवा मुलं आपल्या आईसाठी किंवा आई मुलांसाठी जेव्हा एखादी गोष्ट करत असते, तर ती वैश्विक शक्ती जास्त भरभरून व्हायला लागते. मी तिला म्हटलं तुला तुझी जी कळकळ आहे मी समजू शकते, तुझ्या आईला तुला जी तू जर रेकी शिकली तर खूप छान आहे. आणि तिने माझं लगेचच ऐकलं आणि मग लगेच रेकीची दीक्षा घेतली, रेकी लेवल 1, रेकी लेवल 2. आणि मग ती पण त्या हिलिंग ग्रुपलाही जॉईन झाली आणि रेकी पाठवायला लागली. पण तिला जाणवलं की तिच्या आईमध्ये खरंच खूप फरक होतोय, की लगेचच तिने रेकी लेवल 3ची दीक्षा घेतली.
आणि 3ची दीक्षा घेतल्यानंतर तिला अजून रेकीचे चिन्ह मिळाले आणि त्या चिन्हांद्वारे ती रेकीचे ॲफर्मेशन्स करायला लागली. आणि तिला कधीही वाटलं नव्हतं की तिची आई तिच्याकडे राहायला येईल प्रवास वगैरे करून. आणि बघा, त्या वैश्विक शक्तीच्या जादूने ती मला म्हणायची की ताई मी कसं हे करू, आणि तिला मी सांगितलं होता तो विश बॉक्स वगैरे कसा आईसाठी तयार कर आणि न चुकता रोज रेकी देतच राहा. आणि त्याप्रमाणे ती करत गेली, सगळं तिने ऐकलं व्यवस्थित. आणि तिला जे वाटत होतं की आपली आईची सेवा इथे इथे आणून करावी, पुण्यात आणून तिची सेवा करावी, आणि त्याप्रमाणे तिची आई तिच्याकडे आली. आणि मग तिला लक्षात आलं की तिच्या आईला अजून वेगळ्या ट्रीटमेंटची पण गरज आहे. तिथे तिची वेगळी ट्रीटमेंट झाली, एक वेगळी सर्जरी झाली आणि मग ते सर्जरी होऊन तिच्या आईला बऱ्यापैकी अजून सुधारणा झाली तिच्यामध्ये. आणि अगदी कॉन्फिडेंटली मग त्या म्हणजे त्याही चालायला लागल्या छान. आणि हिलाही समाधान लागलं की आई आल्यासरशी माझ्याकडे राहिली. आणि तिला मग ताई ती म्हटली की ताई मग मी रोज तिला रेकी देत होते तिच्या आईला. आणि मग ती स्वतःच्या आईला तर रेकी देत होती, त्या वैश्विक शक्तीने तिला आशीर्वाद द्यायला सुरुवात केली. आणि अशा प्रकारे विजया सोरटेने खूप छान त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद ती मिळवतच आहे, पण शिवशक्तीचे तिला आशीर्वाद भरभरून मिळत आहेत. तिची जी साधना आहे, ज्या प्रकारची तिची शिवभक्त ती आहे, मी सांगू शकते की खूप छान तिची भक्ती आहे. आणि तिच्याद्वारे मला तिने सांगितलं की ताई तू पण झालं तर नक्की तू शंकरदेवांच्या मंदिरात जात जा आणि नक्की जल अर्पण करत जा शिवलिंगाला, आणि त्याचे खूप फायदे आहे. तर यस विजया, तुझ्या सांगितल्याप्रमाणे खरंचच मी पण नक्की जात असते आणि अगदी शिवलिंगाला मी जल अर्पण करत असते. तुझ्यासारखं सगळी सागर संगीत पूजा नाही करत, पण मी तू सांगितलेल्या त्या भक्तिभावाने मी फक्त त्यांना नमस्कार करते आणि ज्या प्रकारे थोडंफार मला करता येईल ते मी करत असते. तर विजया, तुझे खूप आभार. म्हणजे ही शिवशक्तीच आहे, वैश्विक शक्ती, पण तिचे अजून मला भरभरून आशीर्वाद जाणवत आहेत तुझ्यामुळे. तू सांगितलेला हा उपाय जो आहे की जल अर्पण करणे, म्हणजे मी माझ्या रेकी परिवारामध्ये पण सांगत असते की आपल्याला ज्या फॅमिलीमध्ये अडचणी जाणवतात, तुम्ही जर खरंचच मंदिरात जाऊन जल अर्पण केलं तर तुम्हाला जाणवतं की शिवशक्ती तुमचे ते जे प्रॉब्लेम असतात त्याची तीव्रता तुमची कमी होते. नो डाऊट की जे वैश्विक शक्तीचे जे चिन्ह आहेत पारंपरिक, त्याद्वारे तर तीव्रता कमी होतेच, पण अजून जेव्हा त्याला जोड जशी आपण म्हणतो मिळतो की ती अजून साधना केल्यामुळे अजून त्याच्यामध्ये फरक पडतो, अजून तुम्हाला त्या शिवशक्तीचे आशीर्वाद मिळायला लागतात. तर असे शिवशक्तीचे आशीर्वाद मला जरी वैश्विक शक्तीद्वारे मिळत असले तरी त्याच्यात अजून वाढ झाली ती रेकी मास्टर विजया सोरटेमुळे.
तर छान विजया, तू छान नवीन घरात राहायला गेलेली आणि तुझं खूप छान बंगला आहे. शिवशक्तीचे भरभरून तुला आशीर्वाद मिळालेले आहेत आणि जशी तू आधी जॉईन करायची न चुकता ब्रह्ममुहूर्ताला, नक्की तशी जॉईन करत जा आणि बघ ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्या मुलांसाठी, सगळ्यांसाठी आपल्याला नेहमी कामाला येत असतात. त्याचे अनुभव तू घेते. ती मला नेहमी मधनं मधनं फोन पण करते की ताई आता माझ्या मुलासाठी हे करण्यासाठी ती काहीतरी करत असते, तिचे विश बॉक्स बदलत असते किंवा काहीतरी, तर त्यावेळेस ती मला फोन करते आणि सांगते. तर विजया, नक्की तुला ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद कायम मिळत राहो. शिवशक्तीचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. दत्तगुरु माऊलींची कृपा तुझ्यावर आहे. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.